हां.
तुम्ही आपल्या दवाखान्यामध्ये कधी आलेले?
तो वार किती, माझ्या लक्षात नाही राहिला.
पंधरा दिवस झाले?
हां.
दहा दिवस झाले?
झाले.
दहा दिवस झाले.
हां.
हां, तुम्हाला अ, उजव्या पायाने दुखत होते?
हां.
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 बरं, आणि मुंग्या मारत होत्या?
नाही.
बरं, ठीक आहे. फक्त दुखत होतं कमरेला?
हां.
हां.
बसवत नव्हता.
बसवत नव्हतं, उठता येत नव्हतं व्यवस्थित.
हां, उठवत नव्हता. हां.
ठीक आहे. आणि अ, ते किती महिने त्रास होता तुम्हाला असा?
नाही, दोन्हीच महिने ना दुखत होता.
ठीक आहे, दोन महिने दुखत होतं.
हां.
मग दोन महिने दुखल्यानंतर तुम्ही औषध उपचार केले, मग त्याच्यानंतर तुम्हाला फरक नाही पडला, मग तुम्ही आपल्या दवाखान्यात आले, बरोबर आहे?
हां. हां. नाही. हां.
मग आता आपल्या दवाखान्यात आल्यानंतर किती टक्के आराम मिळाला?
हां. आता बरं झालं.
बरं झालं?
हां.
चालेल चालेल. पथ्य काय सांगितलं? पथ्य काय खायला सांगितलं?
फळा सांगितली.
आणि?
अं, गाजरी.
बरं, आणि काय नाही खायला सांगितलं?
आणि मला लक्षात नाही राहिला.
तरी पण बरं, या दहा दिवसामध्ये तुम्ही काय काय जेवले?
काय काय जेवलं? वरण भात, भाजी.
आणि? आणि भाजी कशाची होती?
तेवढं. गोराने.
बरं.
चिकनही खाल्ला.
खाल्ला ना?
हं.
पण बरं वाटलं तुम्हाला?
हां, बरं वाटलं.
पाणी पिणार ना तुम्ही? पाणी प्यायला सांगितलेलं ना तुम्हाला?
हां.
सुंठ काळा गूळ खायला सांगितलेला, शेंगदाणा खायला सांगितलेला, खाल्लं का?
शेंगदाणा नाही खाल्लं.
नाही खाल्ला.
नाही.
बर, ठीक आहे. पण पथ्य पाळणार ना आता ह्याच्या पुढे?
हां.
बरं वाटलं तरी पथ्य पाळणार ना?
हां, पाळणार.
चालेल, धन्यवाद.
हां.